नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो काही जिल्ह्यांचे पीक विम्यासंदर्भात हे जी आर अधिकारिक जी आर हे समोर निघून आलेले आहेत. त्याचप्रमाणे काही मोठे जिल्हे जे आहेत, सोलापूर झालं, यवतमाळ झालं, त्याचप्रमाणे नांदेड, ह्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात देखील झालं होतं. तर ह्या जिल्ह्यांचे काय कंडिशन आहेत, यांना कधी पीक पीक विमा मिळणार आहे. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांनी अशा देखील कमेंट केल्या होत्या की आमच्या जिल्ह्यासाठी किती कोटीचा निधी देखील हा मंजूर झाला आहे. तर ह्या गोष्टींचा सविस्तरपणे व्हिडिओमध्ये आढावा घेतला जाणार आहे. त्याचप्रमाणे काही काही जे विदर्भ साईडचे जे जिल्हे आहेत त्यांचे देखील प्रश्न होते की आमच्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ, अमरावती या साईड, अकोला ह्या साईडच्या जे शेतकऱ्यांचे देखील कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला पीक विमा हा किती तारखेपर्यंत मिळू शकतो, ह्याबद्दल काय कंडिशन्स आहेत, आमचा जी आर आलेला आहे का, त्याचप्रमाणे कुठल्या जिल्ह्यांचे जी आर आले व कुठल्या जिल्ह्यांचे आता म्हणजे प्रस्ताव प्राप्त झाले तो लवकरच जी आर देखील निघणार आहेत व पीक विम्याच्या तारखा देखील ह्या मंजूर झालेल्या आहेत, त्या फक्त बाहेर आलेल्या नाहीत. तर अशा गोष्टींचा सविस्तरपणे आढावा व्हिडिओमध्ये घेतला जाणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे मी काही ज्या ज्या जिल्ह्यांचा आता जी आर अधिकारिक जी आर प्राप्त झाला आहे व उद्या परवा पीक विम्याला वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची देखील नावं घेणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो कुंडी के नीचे घंटा दिख रहा है यानी बेल आइकन दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलो करते व्हिडिओ को स्टार्ट और तुम भी कर दो व्हिडिओ को लाईक. तर बघा मित्रांनो, ह्यामध्ये सध्या दोन जिल्ह्यांचे अधिकारिक जी आर हे पार पडलेले आहेत, ते म्हणजे हिंगोली आणि परभणी. तर हिंगोली आणि परभणीसाठी हा व्हिडिओ नसणार आहे प्रामुख्याने. तुम्ही जर हिंगोली किंवा परभणीचे रहिवासी असाल, तुम्ही बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुमचे दोन जिल्हे कव्हर केलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने बघा ज्या जिल्ह्यांचे जास्त प्रमाणात कमेंट आल्या होत्या अशाच कमेंटचं उत्तर या जिल्ह्या व्हिडिओमध्ये दिलं जाणार आहे. त्यामध्ये बघा नांदेड, बीड, बुलढाणा, त्याचप्रमाणे यवतमाळ, अमरावती, लातूर, सोलापूर व छत्रपती संभाजीनगर आणि जालना ह्या जिल्ह्यांचा उल्लेख केला जाणार आहे. तर बाकी जर कोणी असतील तर तुमचा वेळ वाया घालू इच्छित नाही. तुम्ही आता जरी व्हिडिओला सोडून गेला असाल तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर चला मग आपण एकेका पॉईंटचा सविस्तरपणे आढावा घेऊया. ह्यामध्ये बघा आता काही जणांचा प्रश्न होता की आम्हाला किती कोटीमध्ये वि पीक विमा हा आमच्या जिल्ह्याला मंजूर झाला आहे. तर बघा त्यामध्ये आपण सर्वात पहिले सगळ्यात जास्त कमेंट ह्या जालना जिल्ह्याच्या आहे. तर तुम्हाला मी सांगतो शेतकरी किती पात्र आहेत व किती विमा तुम्हाला मंजूर झाला आहे. बघा जालना जिल्ह्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी व मिळणारी रक्कम एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये जालना जिल्ह्याकरिता आहे. त्यानंतर आपण येऊया लातूरकडे. लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी व मिळणारी रक्कम दोनशे चौवेचाळीस कोटी सत्त्याऐंशी लाख रुपये आहे. हे झाले दोन जिल्हे प्रमुख. त्यामध्ये नंतर बुलढाणा जिल्हा येतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी आहेत व मिळणारी रक्कम अठरा कोटी एकोणचाळीस लाख आहे. तर बघा ही आहे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील दोन विभाग पाडण्यात आले आहेत. त्यानंतर दुसरा विभाग बघा, त्यामध्ये म्हणजे मंडळ नाही, विभाग हा दुसरा पॉईंट झाला. त्यामध्ये आणखी दुसऱ्या ह्याच्यामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी व उर्व वाटपाची जी रक्कम असणार आहे ती असणार आहे दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. तर यानंतर बीड घेऊया. बीडमध्ये बघा सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी व मिळणारी रक्कम सर्वाधिक म्हणजे दोनशे एक्केचाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये बीडसाठी मिळणार आहेत.
व उर्वरित जिल्ह्यांचा देखील मी उल्ला हे उल्लेख करत आहे. त्यामध्ये बघा आणखी सोलापूर जिल्हा मोठी जिल्हे आपण अगोदर कव्हर करूया. त्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी व मंजूर रक्कम एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये. ॲव्हरेज पाहायला गेलं तर सगळ्यात चांगली सोलापूर जिल्ह्याची आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या तुलनेत पाहायला गेलं तर. तर काही जणांचे असे देखील प्रश्न होते की आम्हाला किती विमा मिळणार, हे जिल्ह्या जिल्ह्यानुसार वेगळं ठरलं आहे. त्याचप्रमाणे काही जणांना सत्तावीस हजार पाचशे, काही जणांना बावीस पाचशे, तर काही जणांना बत्तीस पाचशे ह्या स्वरूपात पीक विमा मिळणार आहे, जर सगळ्या कंडिशन्स तुम्ही फुलफिल केल्या असतील तर. व त्या संदर्भात आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे बघा, काही शेतकऱ्यांनी के वाय सी आता मागच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही होईल तेवढी लवकर के वाय सी अपडेट करून घ्या. यादी कशी पाहायची त्याचा देखील मी व्हिडिओ आणत आहे, किंवा मी हो जर जमलं तर मी ट्राय करेल की डिस्क्रिप्शनमध्ये यादी बघण्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल, तर त्याबद्दल काळजी करू नका तुम्ही. तर बघा हे झाले. त्याचप्रमाणे बघा आता परभणीसाठी एक छोटीशी अपडेट म्हणजे परभणीचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी काल एक एक न्यूज पारित केली होती, ते म्हणजे दोन डिसेंबरपासून आपल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपालाही सुरुवात होणार आहे. पण जर दोन डिसेंबरला झाली नाही तर काळजी करू नका, अधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेले आहेत, म्हणजे येत्या दोन तीन दिवसात तुमच्या खात्यावर रक्कम जमा होईल. तुम्ही वेळोवेळी बँकेचं खातं व तुमच्या मोबाईलचा मेसेज चेक करू शकता, किंवा बँक जर जवळ असेल तर तिथेही फेरी मारून येऊ शकता. त्याच संदर्भात मित्रांनो आणखी आपण येऊया जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यांचे बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आहे. त्यामध्ये बघा एक सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी व मंजूर रक्कम आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. तर ही झाली महत्त्वाची रक्कम. तर ह्यामध्ये बघा हेच होते महत्त्वाचे जिल्हे. आणि ह्याच संदर्भात बघा आता किती तारखेपर्यंत मिळेल, तर बघा हिंगोलीसाठी पाच डिसेंबर तारीख निर्धारित करण्यात आली आहे. पाच तारखेनंतर हिंगोलीला वाटप होणार आहे व हिंगोली झाली की लगेच सुरुवात आपण पाहायला गेलं तर गव्हर्नमेंटने दोन जे दोन विभाग आहेत छत्रपती संभाजीनगर व पुणे विभाग यांना सर्वात अगोदर रक्कम वाटप होणार आहे. म्हणजे अगोदर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद विभागाला होणार आहे. त्यामध्ये बघा जिल्हे येतात परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड व आणखी दोन तीन जिल्ह्यांचा हा समावेश होतो. त्याच संदर्भात त्यानंतर पुणे विभागामध्ये जे तीन जिल्हे आहेत त्यांना छत्रपती संभाजीनगर विभागानंतर वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये सोलापूरला होऊ शकते सर्वात अगोदर पुणे विभागामध्ये. या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. तर ह्या होत्या ह्या जिल्ह्यासंदर्भाच्या महत्त्वाच्या अपडेट. तर बघा हे झाल्यानंतर पाच डिसेंबरनंतर सर्वात अगोदर जालना, नांदेड व यवतमाळ ह्या तीन जिल्ह्यांना वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण हे ना हे नांदेड व यवतमाळ हे मोठे जिल्हे आहेत. तर ह्याची ॲव्हरेज डेट काढायला गेलं तर दहा डिसेंबरच्या आसपास तुम्हाला रक्कम तुमच्या खात्यात येऊ शकते किंवा यामध्ये थोडंफार फेरबदल होऊ शकतात, मागे पुढे होऊ शकतात. कारण ही गव्हर्नमेंटची कामं आहेत, ही लगेच सहजासहजी होणारी कामं नाहीत. लगेच कमेंटमध्ये येऊन तुम्ही आपला राग काढू नका. त्याचप्रमाणे काही फेक यूट्यूबर जे आहेत, फेक जे व्ह्यूवर्स बघणारे आहेत ते येऊन कमेंटमध्ये उगाच राग काढतात. तर ह्या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या गव्हर्नमेंटच्या गोष्टी आहेत, ह्यामध्ये मागंपुढे होऊ शकतं. हा टेंटेटिव्ह डाटा असतो, म्हणजे यामध्ये बदल घडून येऊ शकतात. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. जे चांगले व्हिडिओ बघणारे आहेत, चांगले कमेंट करणारे आहेत त्याबद्दल त्यांना काहीही फरक पडत नाही, ते व्हिडिओ बघतात आणि लाईक करून निघून देखील जातात. तर चला मग ही होती ह्या जिल्ह्यांची अपडेट. त्याच संदर्भात जर आणखी ऑफिशियल जर दोन जिल्ह्यांचे जी आर आलेत, बाकीचे जे प्रस्ताव मंजूर झालेले आहेत जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे ते देखील मी आता यवतमाळ व जालना हे जालना जिल्ह्यांचे तुम्हाला सांगून दिलेले आहे. तर ह्यांचे ऑफिशियल जी आर हे प्राप्त प्रस्ताव हे प्राप्त झालेले आहेत. तर बाकी जिल्ह्यांची जशी जशी अपडेट येईल ऑफिशियल तशी तशी मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या संदर्भात <coughs> आणखी जर तुम्हाला काही माहिती असल्यास आम्हाला कमी हवी असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला थम्सअप म्हणजेच लाईक देखील करा. तर चला मग भेटूया पुढची महत्त्वाची माहिती घेऊन, महत्त्वाचे जिल्हे घेऊन. जे जिल्हे उर्वरित राहिले असतील ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे हे नांदेडची अपडेट म्हणजे तुम्हाला देखील हिंगोलीनंतर वाटपाला सुरुवात होणार आहे. हे गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट. जर तुम्हाला आणखी जर आधार सेवा केंद्रावर जर तुमचं एखादं काम असेल, म्हणजे आसपासचे जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्हाला काही मदत हवी असल्यास आमच्या आधार केंद्राला तुम्ही भेट देऊ शकता. त्याचप्रमाणे तुमचं जर पेड प्रमोशन म्हणजे शेतीच्या कृषी संबंधित किंवा एखादं रसायनाचं तुम्हाला जर दुकान असेल तर त्याचं जर पेड प्रमोशन तुम्हाला करायचं असेल तर त्याची देखील आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहे. अतिशय मुबलक दरामध्ये तुम्हाला पेड प्रमोशन करून देण्यात येईल. लवकरच तुम्हाला मी यूट्यूब चॅनलवर लेबल देखील लावून देईल की पेड प्रमोशन करायचं आहे म्हणून. तर चला मग अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांचं नाव तुम्ही कमेंटमध्ये कळवा, कारण प्रत्येक वेळीस क तुमचे जे कमेंट आहेत त्यांचं हे उत्तर मी कमेंटमध्ये देऊ शकत नाही. जे जिल्हे राहिले असतील त्या जिल्ह्यांना मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल व व्हिडिओला लाईक देखील केला असेल अशीच अपेक्षा करतो. तर चला मग भेटूया आपण पुढची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.